छान अशी आपण आज लाह्या फोडून, राजगिऱ्याच्या लाह्या फोडून राजगिऱ्याची खीर बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. अतिशय अप्रतिम चवीची ही राजगिऱ्याची खीर लागते. आणि बघू शकता कढाई अशी तापवायला ठेवली होती. कढई तापल्यानंतर थोडा थोडा राजगिरा असा टाकून लाह्या फोडून घ्यायच्या आहे. आणि खरोखर सांगते, तुम्ही ही खीर नक्की बनवून बघा, तुम्ही नेहमी बनवाल. आणि असं बघा, आता पहिल्या लाह्या आपल्या फुटून गेल्या थोडा राजगिरा टाकून. आता परत मी थोडासा राजगिरा टाकून लाह्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. कढई छान तपली तर लाह्या आपल्या छान फुटतात. आणि वाटलेच तर थोडा नंतर गॅस तुम्ही बारीक करा. आणि बघू शकता आपल्या लाह्या किती सुंदर अशा फुटत आहे मस्त राजगिऱ्याच्या. आणि ज्यांचा अडणी उपास असतो, म्हणजे वैभवलक्ष्मी मातेचा उपवास, किंवा काही काही जण एकच टाईम फराळाचं करतात, मग एक टाईम मीठ खात नाही, त्यांच्याकरता ही खीर तर इतकी छान आहे की पोट पण भरतं आणि खूप सुंदर लागते. आता बघा सगळ्या लाह्या आपल्या फोडून झालेल्या आहे. आणि बघा इथं मी दूध गरम करायला ठेवलेले आहे. आणि याला असं काही नाही की इतकंच प्रमाण पाहिजे. आता बघा इथं साधारण मी अंदाजाने एक वाटी, 1 ते 1.5 वाटी लाह्या असतील, अर्धी वाटी गूळ आहे. आणि तुम्ही गोडी आपल्या आवडी प्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आता बघा इथं मी दूध टाकलेलं आहे, पाणी वगैरे काही वापरलेलं नाही. आणि आपल्याला कितपत खीर बनवायची त्या प्रकारे तुम्ही दूध टाका. दूध थोडं नंतर टाकलं तरी चालतं, पण अंदाजाने थोडंसं दूध बघा मी अंदाजानेच टाकून घेतलेलं आहे. आणि दूध छान असं गरम झाल्यानंतर मी लाह्या टाकून घेतल्या आणि थोड्याशा लाह्या दुधामध्ये मी शिजू देते आहे. आणि जर तुमच्याकडे साय पण असली तर तुम्ही साय पण वापरा. आता बघा मी थोडीशी काजू बदामची अशी मिक्सरला बारीक थोडीशी म्हणजे बारीक हे करून घेतली पूड आणि जाड बारीक, आणि ती सुद्धा टाकून घेतली. आणि आपल्याला लगेच गूळ टाकायला घाई करायची नाही, कारण गूळ टाकल्यामुळे दूध फाटू शकतं. म्हणून बघा आता छान अशी उकडी आल्यानंतर बारीक गॅसवर राजगिरा छान शिजल्यानंतर गॅस आता इथं एकदम बारीक करून घ्यायचा आहे. अजिबात मोठ्या गॅसवर घाई करायची नाही गूळ टाकायला, नाहीतर मग दूध फाटून जातं. आणि एकदम हळूहळू हलवायचं आणि 1-2 मिनटं मस्त छान असं बारीक गॅसवर हलवायचं आणि थोडासा लगेच गॅस बंद करून टाकायचा. गूळ आपला वितळेपर्यंत, म्हणजे आपलं दूध फाटत नाही गुळामुळे. जर तुम्हाला साखरेचं जर शिरा बनवायचा तर तुम्ही इथं साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळाचा तुम्ही नक्की बनवून बघा, इतकी सुंदर ही खीर लागते आणि खायला तर म्हणजे पोट पण भरतं पण मन भरत नाही, इतकी अप्रतिम चवीची लागते. ही माझ्या पद्धतीने मी बनवून बघितली होती. म्हणजे मी खूप वेळेस बनवते म्हणून तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे की खूप सुंदर अशी ही राजगिऱ्याची खीर लागते. अजिबात झंझट नाही, काही नाही. आणि लाह्या फोडून तर मग खाण्याला पण इतकी छान लागते. अजिबात तुपाचा वगैरे काही वापर केलेला नाही आणि खूप सुंदर. बघा, आता मी इथं परत थोडासा गॅस, बारीक गॅस चालू केलेला आहे. गूळ वितळल्यानंतर अजिबात मोठ्या गॅसवर शिजू द्यायचं नाही, नाहीतर मग आपलं दूध फाटू शकतं. आणि थोडंसं अजून 1 मिनटं, 1 ते 2 मिनटं गॅस बारीक करून छान परत आता होऊ दिली खीर. आणि बघू शकता आपले राजगिऱ्याची खीर तयार झालेली आहे. ती पण गूळ वापरून अतिशय पौष्टिक आणि खूप सुंदर अशी ही खीर तयार झालेली आहे. नक्की तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली राजगिऱ्यापासून बनवलेली खीर. खूप छान लागते, खरोखर सांगते. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि भरभरून तुमचं प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट राहू द्या. आणि खीर तर मात्र नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते, अतिशय साधी सोपी आणि गुळापासून बनवलेली पौष्टिक. फक्त काळजी घ्यायची आहे गूळ दूध फाटू नये म्हणून. श्री स्वामी समर्थ.